उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील SHINDKHEDA ग्रामीण रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरती पडलेला खड्डा रुग्णांचे नातेवाईकांवरची डोकेदुखी ठरत आहे. SHINDKHEDA शहरातील उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर भला मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यामुळं उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे नातेवाईकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. इतकंच नाही तर रुग्णालयातून ये जा करणारे रुग्णवाहिका देखील या खड्ड्यात फसल्यामुळे रुग्णांची हेळसांड होत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून खड्ड्याची समस्या उद्भवलेली असताना नगरपंचायत प्रशासन मात्र सोयीने डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळं प्रशासनाने तात्काळ खड्डे बुजवावे अशी मागणी करण्यात येत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.